Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
आषाढी एकादशी निमित्त विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरच्या दिशेने जाणाऱ्या वारकऱ्यांच्या स्वागतासाठी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव तीन जुलैला खामगाव येथील रेल्वे स्थानकावर उपस्थित राहून विठ्ठल दर्शन रेल्वे गाडीला हिरवा झेंडा दाखवणार आहेत. दरवर्षी आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरच्या विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील विठ्ठल भक्त पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होत असतात. विठ्ठल भक्तांचा प्रवास सोयीचा व्हावा या दृष्टिकोनातून केंद्र सरकारच्या मदतीने दरवर्षी खामगाव रेल्वे स्थानकातून विठ्ठल दर्शन एक्सप्रेस ही रेल्वे गाडी सोडण्यात येते. या विठ्ठल दर्शन एक्सप्रेसची पहिली फेरी आज दिनांक तीन जुलै रोजी पंढरपूरच्या दिशेने रवाना होणार आहे. विठुरायाच्या दर्शनासाठी जाणाऱ्या विठ्ठल भक्तांच्या स्वागतासाठी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव हे खामगाव येथील रेल्वे स्थानकावर सकाळी अकरा वाजता उपस्थित राहणार आहे. त्यानंतर मंत्री महोदयांच्या हस्ते विठ्ठल दर्शन रेल्वे गाडीला हिरवा झेंडा दाखवला जाणार आहे. त्यानंतर ही गाडी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होणार आहे. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शांताराम दाने, उपजिल्हाप्रमुख संजय अवताडे, राजेश मिरगे, तालुका प्रमुख राजू बघे, रामा थारकर, शिवसेनेचे पदाधिकारी, वारकरी आणि नागरिक उपस्थित राहणार आहे.